पुस्तकस्था तुया विद्या परहस्तगतं धनम कार्यकाले समुत्पन्ने नसा विद्या न तद्धनम. ह्याचा अर्थ असा आहे की पुस्तकात असलेलं ज्ञान आणि दुसऱ्याच्या खिशात असलेले तुमचे पैसे वेळेला कधीही कामाला येत नाही. आता हे सुभाषित घेण्याचं कारण काय? हे सुभाषित मी का सांगितलं? आत्ताच काशीला एक अत्यंत मेधावी अशा विद्यार्थ्याने शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखेचं दंडक्रम पारायण पूर्ण केलेलं आहे. <clears throat> ह्या सुभाषिताशी जर हे जोडायचं असेल तर पुस्तकात असलेली विद्या काही कामाला येत नाही असं जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा हे वैदिक नेमके हे पारायण करतात म्हणजे काय करतात, दंडक्रम पारायण करतात म्हणजे काय करतात? तो पूर्णच्या पूर्ण वेद त्याला म्हणण्यासाठी कुठल्याही पुस्तकाची गरज पडत नाही. तो वेद त्याचा पाठ असतो हे म्हणणं चुकीचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तो वेद त्यांनी धारण केलेला असतो, तो वेद त्याच्या बुद्धीमध्ये असतो, तो स्वतः एक वेद असतो, म्हणून त्याला वैदिक म्हणतात. म्हणून वैदिकाला नमस्कार करावा असं आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे. दंडक्रम पारायण करणे ही निश्चितच कोणतीही सोपी गोष्ट नाही. 200 वर्षामध्ये त्या एकट्या विद्यार्थ्याने दंडक्रम पारायण करणं ही अत्यंत दुर्मिळ आणि अभिमानाची अशी गोष्ट आहे.